नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे 13 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. मारुती रात्रीचा आवरावर करत असतो आणि गणी निवांत बसलेला असतो. मारुती म्हणतो, अरे गणी, मला आवरायला मदत कर. गणी म्हणतो, बाळात बा तुला काळ आणि येळ नाहीच ब, रात्रीचं कोण घर आवरतं का? तसा मारुती म्हणतो, अरे घर आवरायला कशाला काळ आणि येळ लागते, आणि तसं बी उद्या सकाळी हरीश सर आपल्या घरात जेवायला येणार आहेत, मग सकाळी उठून आणि धांदल नको. आता हे ऐकून पारू मात्र खूप नर्वस होते. आता ती बाला पाणी द्यायला आलेली असते, तिच्या हातातून पेला पण पडतो. मारुती म्हणू लागतो, अगं पारू, अशी कशी गं तू धांदरट, आता असं करून कसं चालेल, आता लगीन होणार आहे तुझं. तशी पारू पुन्हा एकदा पाणी आणायला आत जाते. गणी मात्र म्हणू लागतो, बा हरीश सर आत्ता का आल्यात मधनंच परत, ते आल्यापासनं आपल्या तायडीचं कशात लक्षच नाही आहे, तिच्या हात तोंडावरचं हसू बी गायब झालं, ते यायच्या आधी समद कसलं चांगलं होतं ब, ते आल्यापासनं सगळं वाईटच घडायला लागले. आता मात्र मारुती चिडतो आणि म्हणतो, गणे ते तुझे होणारे दाजे आहेत आणि माझे जावई, त्यांच्याबद्दल कायम नीटच बोलायचं. तेवढ्यातच तिथं अनुष्का येते आणि म्हणते, बरोबर बोललात मारुती दादा, जावयाला त्याचा मान मिळालाच पाहिजे. आता ती पारूकडं बघून म्हणू लागते, काय नवरी बाई, कुठवर आली आहे तयारी, जावई बापू येणार आहेत उद्या आमचे जेवायला. पारू, तूच बोलवलंस का गं हरीशला जेवायला? नाही म्हणजे एवढ्या लवकर तू होकार दिलास ना, म्हणून मी विचारतीये. पारू अजूनही नाराज असते. तशी अनुष्का म्हणते, अगं मस्करी करतीये मी, हस ना थोडीशी. बरं पारू, माझ्याबरोबर जरा बाहेर ये ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पारू म्हणते, काय बोलायचं आहे? तसा गणी म्हणतो, नाही नाही, तिला येळ नाही, तिला लई काम आहेत, ती नाही येणार कुठं. आता मारुती गणीला ओरडून गप्प बसवतो आणि पारूला बाहेर जाण्यास सांगतो. आता अनुष्का पुन्हा एकदा पारूच्या दंडाला धरून खेचतच बाहेर आणते आणि म्हणते, काय मग खुश ना, अगं नवरा येतोय तुझा. आता तिला म्हणू लागते, काय गं किती नवरे आहेत तुला, दोन दोन का? अगं पारू, आता हे समजल्यावर लोक तुझ्या तोंडाला शाई नाही शेण फासतील, आणि त्या लोकांचा काही भरोसा नाही बाई, कदाचित ते मारुती मामांना पण गाठतील. आता मात्र पारू म्हणते, अनुष्का मॅडम तोंड सांभाळून बोला. अनुष्का म्हणते, काय झालं, मी काय चुकीचं बोलतेय का? नाही आहेत का तुला दोन दोन नवरे? आता पारू तिथून रागानं निघून जाऊ लागते. तशी अनुष्का रागानंच तिला पकडते आणि पुन्हा समोर उभा करत म्हणते, तू माझ्या नवऱ्याला सोड आणि लग्न करून इथून निघून जा. कसं आहे ना, त्यामुळे माझ्या गोष्टी जरा सोप्या होतील. आता पारू म्हणू लागते, तुम्हाला काय वाटतं अनुष्का मॅडम, तुमच्या या घाणेरड्या इच्छा मी पूर्ण करीन? या घरातनं कोण जाणार असेल तर कोण आहे माहीत आहे का?
मी नाही, तुम्ही आहात. चला मग, मी सांगितल्याप्रमाणे बॅग आवरायला घ्या. आता अनुष्का म्हणते, मॅम बघितलं का ही मुलगी कशी बोलते माझ्याशी? तशी पारू घाबरूनच मागे बघते. आता अनुष्का तिला म्हणू लागते, घाबरलीस ना, असंच घाबरायचं कायम आणि नेहमी ना लायकीत राहायचं आणि तुझ्या नव्या नवऱ्यासोबत लग्न करून इथनं निघायचं. असं म्हणूनच अनुष्का तिथून निघून जाते. इकडं आदित्य डोळ्यांच्या फोटोकडं पाहून म्हणू लागतो, खूप काही घडलंय, हरीश परत आलाय आणि पुन्हा एकदा आम्ही हरीश आणि पारूचं लग्न ठरवलंय. पारू माझी खूप जवळची मैत्रीण आहे. आम्ही तिचं लग्न खूप धूमधडाक्यात करायचं ठरवलंय. पण का कुणास ठाऊक मला आनंद का होत नाही आहे? खरं तर तुलाही इन्व्हाइट करायचं आहे, पण तू आहेस कुठं? एवढ्यातच पारू कॉफी घेऊन येते. आता पारू त्या डोळ्यांकडे बघून म्हणू लागते, सर तुम्ही अजून पण या डोळ्यांशी बोलता का? आता तुमचा साखरपुडा झाला आहे आणि तरी बी तुम्ही अजून या डोळ्यांशी बोलता? हे बघा, अनुष्का मॅडमना हे समजून नाही आवडणार. आता आदित्य म्हणू लागतो, पारू मी समजू शकतो, पण जस्ट मी एक मैत्रीण म्हणून हे सगळं शेअर करत होतो आणि माझ्या आणि अनुष्काच्या नात्याची व्हॅल्यू मला चांगलीच माहिती आहे. आता आदित्य पारूला स्वतः उठतो आणि त्या चेअरवर बसवतो. पारू तू पण बोल ना या डोळ्यांशी. तू लग्न होऊन गेल्यावर हाच तर डोळ्यांचा आधार आहे मला माझ्या मनातल्या गोष्टी शेअर करायला. आता आदित्य त्या डोळ्यांना सांगू लागतो, हाय, ही पारू आमच्या कंपनीची ब्रँड ॲम्बॅसिडर आणि माझी खूप चांगली मैत्रीण. आता तो पारूला म्हणतो, पारू तू हाय कर ना तिला, मला माहिती आहे तुला हा वेडेपणा वाटेल, पण प्लीज माझ्यासाठी कर ना. हे मिस्ट्री गर्ल, ही जेव्हा नवऱ्याच्या घरी जाईल तेव्हा तू माझी साथ देशील ना माझी मैत्रीण म्हणून. आता एवढ्यातच तिथं अनुष्का येते आणि सांगू लागते, आदित्य आज टेंडर ओपनिंग आहे, मॅम वाट बघतायत, निघायचं का? आता आदित्य म्हणतो हो हो. आता तो निघालेला असतो. पारू त्याला म्हणते कॉफी. आदित्य म्हणतो नको, मी ऑफिसमध्ये घेईन. असं म्हणतच आदित्य तिथून निघून जातो. अनुष्का म्हणते, काय गं पारू, आदित्य फार खुश वाटत होता, काय करत होता तुम्ही दोघंजण इकडे? आता पारू चिडून म्हणते, अनुष्का मॅडम तोंड सांभाळा. त्याची अनुष्का म्हणते, तुला आदित्य हवा होता पण तो मला मिळाला. सतत नुसता तुझ्या मागे पारू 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 करत फिरत असतो, शिवाय तो या डोळ्यांशीही फ्लर्ट करतो. एव, किती चीप बिहेवियर आहे गं हे. सगळेच किर्लोस्कर असे आहेत का गं? नाही म्हणजे तो प्रीतम, तोही एका दिशा नावाच्या मुलीच्या मागे लागला होता ना, आणि लग्न कुणाशी केलं तर प्रियाशी. नाही म्हणजे ओव्हरऑल त्याचं कॅरेक्टर चांगलं नाही आहे हे माझ्या कानावर आलं आहे. आणि मोठा भाऊ आता लहान भावाच्या पावलावर पाऊल टाकणार आहे की काय? आता पारू म्हणते, अनुष्का मॅडम या घरची सून म्हणून तुम्ही या घरात येणार आहे आणि या घरातल्या लोकांबद्दल असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अनुष्का म्हणते, तुला काय वाटलं मी या आदित्यशी लग्न करणार आहे? शी, माझे गोल्स ना खूप मोठे आहेत. या किर्लोस्करांना बरबाद करणं ना हाच माझा खूप मोठा एक गोल आहे.
पारू म्हणते, अनुष्का मॅडम, मी तुम्हाला परत एकदा सांगते, तुमच्यासारखे भले भले आले आणि गेलेसुद्धा. अशी शेकडो वादळं या किर्लोस्करांनी पचवली आहेत. आता अनुष्का म्हणू लागते, मॅम, तुम्हाला मी सांगितलं होतं ना, ही पारू सारखा सारखा माझा पान उतारा करते. आता पारू पुन्हा एकदा घाबरून मागं बघते, पण अहिल्या तिथं नसते. तसे अनुष्का खूप मोठ्याने हसू लागते आणि म्हणते, चुटकीसरशी घालवी ना मी या घरातनं तुला. माझे उपकार मान, माझ्यामुळं तू या घरात उभी आहेस आणि तसंही एका मोलकरणीच्या तोंडाला लागायला मला वेळ नाही, असं म्हणत अनुष्का तिकडून निघून जाते. इकडे अहिल्याच्या हातात एक मॅगझिन असतं. वेगळ्याच कंपनीची ॲड फ्रंटला असते आणि किर्लोस्करांची ॲड बॅक पेजला असते. हे पाहून अहिल्या चांगलीच भडकते. आता दामिनी ते मॅगझिन घेते आणि म्हणते, ठीक आहे, सेमच तर आहे. तशी अहिल्या म्हणते, एक्झॅक्टली, त्यांनी आपला लोगो, ॲड सगळं कॉपी करून तसंच्या तसं छापलं आहे. असं वाटतं की त्यांनी आपले सगळे प्रोडक्ट रेप्लिकेटेड केलेत. तशी दामिनी म्हणू लागते, अव्वा, म्हणजे आता आपली कंपनी बंद पडणार, आपण रस्त्यावर येणार. आता मोहन तिला म्हणतो, ए बाई, शांत हो, इथं कामाच्या गोष्टी चालू आहेत आणि तू इथं बिनकामाची काय करतेस, जा इकडून. आता तेवढ्यातच तिथं प्रीतम येतो. त्याने दोन बॉक्स आणलेले असतात. तो आदित्यला दाखवत म्हणतो, हे बघ, हे त्यांचं प्रोडक्ट आहे आणि हे आपलं, अगदी सेम टू सेम आहे. म्हणजे तू जर निरखून पाहिलंस ना तरच तुला समजेल, नाहीतर अजिबात समजणार नाही. आदित्य म्हणतो, ह्याचं टेक्स्चर आणि सगळं आपल्यासारखं आहे. मला वाटते आपल्या कंपनीचा फॉर्म्युला कोणीतरी लीक केला आहे. अहिल्या चिडूनच म्हणते, हे ज्यांनी कुणी केलं आहे ना ते आपल्या नजरेतून सुटणार नाहीच आहे. आता आदित्य म्हणतो, आई, टेंडरची वेळ झाली आहे, आपण सगळ्यांनी तिथं जायला पाहिजे आणि एकदा का आपल्याला हे टेंडर मिळालं ना की ही फ्रॉड कंपनी कोणाची आहे ना हे आपल्याला लवकरच कळेल. तेवढ्यातच तिथं हरीश येतो. अहिल्या म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन, चला आता लग्नाच्या तयारीला लागा. तसा प्रीतम म्हणतो, हो, हरीशला मीच बोलवलं होतं, असं म्हणून तो हरीशला बाहेर घेऊन येतो. आता प्रीतम त्याला म्हणू लागतो, यार, thank you so much, तू परत आलास. तुला सांगू शकत नाही मी किती खुश आहे. तुझ्या असं अचानक जाण्यामुळे ना सगळेच नाराज होते. पारू तर खूप डिस्टर्ब होती, तुला माहीत नाही तिनं किती सोसले. हरीश म्हणतो, मला कल्पना आहे सर, पण तुम्हाला मी खरंच सांगतो, मी इकडून जाण्यामागे खरंच माझा कोणताही वाईट हेतू नव्हता. मला जर माहिती असताना पारूला इतकं सगळं सहन करावं लागणार आहे तर मी कधीच गेलो नसतो. प्रीतम म्हणतो, अरे it's okay, खरं तर तू परत आल्याने ना सगळ्यात जास्त आनंद मला झाला आहे. तसा हरीश म्हणतो, काय खास कारण आहे का सर? प्रीतम म्हणतो, हो, अरे तुला माहीत आहे का, आपण काजळाच्या प्रोडक्टसाठी काही डोळ्यांचे फोटो सिलेक्ट केले होते, फायनल झाले होते. ते फोटो कुणाचे आहेत ना ते आम्हाला कुणालाच माहीत नाही आहे. आणि आपला दादा आहे ना तो एका डोळ्यांच्या प्रेमात पडला आहे आणि ते डोळे आता नेमके कुणाचे आहेत ना हे तूच सांगू शकतोस.
आता हरीश म्हणतो, सॉरी सर, सगळंच राहून गेलं बघा, मी नक्की शोधून काढतो. पण मी एक विचारू का, त्या आतमध्ये ज्या मॅडम होत्या ना, त्यांचं आणि आदित्य सरांचं लग्न ठरलं आहे, हे आदित्य सरांना मान्य आहे का? प्रीतम म्हणतो, तोच तर प्रॉब्लेम आहे ना. ॲक्च्युली दादा हे सगळं आईच्या सांगण्यावरून करतो. आईला जे आवडतं तेच दादाला आवडतं, पण ते डोळे आहेत ना, ते दादाला पर्सनली आवडतात आणि ते डोळे ना आपल्या कंपनीसाठी लकीसुद्धा आहेत. आणि जर आपल्यासमोर एवढा मोठा कॉम्पिटिटर उभा असेल ना, तर आपल्याला त्या डोळ्यांची पुन्हा एकदा मदत लागणार आहे. त्यानिमित्तानं त्या डोळ्यांच्या मागं कोणती मुलगी आहे हे तरी आपल्याला कळेल ना. आणि मी तुला 100% सांगतो, आत्ता जरी तू दादाकडे जाऊन बघितलंस ना, तरी तो त्या डोळ्यांशीच बोलत असणार बघ. आता हरीश म्हणतो, मी प्रॉमिस करतो सर, ती मुलगी कोण आहे ना मी नक्की शोधून काढेन. इकडे पारू किचनमध्ये सगळ्यांसोबत काम करत असते. तेवढ्यातच तिथं अनुष्का येते आणि मोठ्याने म्हणू लागते, पारू कॉंग्रॅच्युलेशन्स. पारू काहीच उत्तर देत नाही. तेव्हा अनुष्का सगळ्यांचं अटेन्शन घेत म्हणू लागते, ऐका सगळ्यांनी, आपल्या पारूचं ना लग्न ठरलं आहे. आता लवकरच किर्लोस्कर घरात उत्सवाला सुरुवात होईल. आपण मोठा प्रोग्राम करणार आहोत आणि तुम्ही सगळेही सहभागी असणार आहात. हां, अरे आता बघत काय बसलाय तुम्ही, पारूला कॉंग्रॅच्युलेशन करा. आता सगळ्याजणी पारूला अभिनंदन म्हणतात. आता अनुष्का म्हणते, तुम्ही जरा सगळ्या बाहेर जातात का, मला पारूशी बोलायचं आहे. त्या गेल्यानंतर तिथं असणाऱ्या सावित्री आत्या पण जाऊ लागतात. अनुष्का त्यांना थांबवते आणि पारूला म्हणू लागते, अगं पारू, तुला मला अजून एक गुड न्यूज द्यायची. तुझ्या देवी आईंची किर्लोस्कर कंपनी ना आता लवकरच पाण्यात बुडणार आहे. त्यांच्याहून बाप कंपनी आता त्यांच्या विरोधात उतरली आहे आणि ते एकावर एक फ्री प्रोडक्ट्स देत आहेत, तेही कमी किमतीत. आणि हो, त्यांचे प्रोडक्ट आपल्या तोडीस तोड आहेत बरं का. त्यामुळे किर्लोस्करांना आता भिकेला लागण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. हे सगळं ना तू ब्रँड ॲम्बॅसिडर झालीस ना पुन्हा, त्यामुळं झालं आहे. अनफॉर्च्युनेटली तू कंपनीसाठी ना अनलकी ठरली आहेस. तू ना कंपनीसाठी अनलकी ठरली आहेस यावेळी. आणि तो तुझा नवरा म्हणजे मित्र सतत तुझ्या मागे पारू पारू करत असतो. काय गो, तू त्याच्यावर जादूटोणा केलायस की काय, की काळी जादू केली आहेस तुझ्या मित्रावर, सॉरी नवऱ्यावर? पारू म्हणते, अनुष्का मॅडम तोंड सांभाळून बोला, तुम्हाला जे बोलायचं आहे ते मला बोला. आदित्य सरांबद्दल मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही. तशा अनुष्का म्हणू लागते, आदित्य पाहिलंस का पारू माझ्याशी कसं बोलतीये? आता पारू तिकडे बघते तर आदित्य नसतोच. आता पुन्हा एकदा अनुष्का हसू लागते आणि म्हणते, I got it, हे आदित्यपासून सिक्रेट ठेवायचं आहे ना, कसं आहे हे सिक्रेट ना वेळ आली की वापरायला मला बरं पडेल.
आता अनुष्का सावित्री आत्यांना म्हणते, आत्या अहो आज काहीतरी गोड बनवा, तुमच्या पारूचा नवरा आलाय जेवायला, गोड तर बनलंच पाहिजे, चला कामाला लागा. आणि ती जाता जाता पुन्हा एकदा पारूला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणते. आणि आजचा भाग इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, हरीश आणि अनुष्का एकाच टीममध्ये असतील का? हरीश अनुष्काकडून तरी काम करत नसेल ना? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.